किंवा आंदोलन झालंच नाही पाहिजे, लोक मुंबईकडे गेलेच नाही पाहिजे. सरकारने विखे पाटील आणि उदय सामंतांच्या माध्यमातून त्यांची गुप्तगू बैठक झाली होती, त्याच्यात त्यांनी हे आंदोलन कसं डायव्हर्ट करता येईल, चर्चा करून कसं भूलतापांना बळी पाडता येईल याचा पुरेपूर प्रयत्न केला. कदाचित ते जुन्नरमध्ये सुद्धा जाणार होते, ते भेटले असते, परंतु हजारो लोक ज्यावेळेस मोर्चामध्ये सहभागी झाले आणि जे जे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतात, पहिल्यांदा तर जरांगे पाटलांचं आंदोलन आझाद मैदानावर झालंच नाही पाहिजे, सरकारचाच एक जगजाहीर तो डुचका मोहरा आहे सदावर्ते, त्यांनी प्रयत्न केला की मराठ्यांना तिथं परवानगी मिळाली नाही पाहिजे म्हणून, पण कायद्यामध्ये प्रत्येकाला त्याचा हक्क ठेवण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी प्रत्येकाला हक्क आहे की मी माझ्या हक्कासाठी लढू शकतो. परवानगी द्यावी लागली पोलिसांना. त्याच्या अगोदर ते सदावर्ते मोठमोठ्याने बोलत होता, घाणेरडं बोलत होता, जशी काय मुंबई त्याच्या बापाची आहे अशा पद्धतीनं आविर्भावामध्ये सदावर्तेचा या मुंबईतल्या मोर्चाला विरोध होता. परंतु मुंबईच्या टीमनं पत्रव्यवहार करून ज्या शब्दात म्हणजे विनंती वजा परवानगीचं पत्र पाहिजे त्या शब्दात देऊन परवानगी मिळाल्यानंतर त्यांची थोबाड बघण्यासारखी झाली होती. ही सरकारचीच माणसं आहेत, म्हणजे दोन मंत्री सदावर्ते हे आंदोलन मॅनेज करायला किंवा होऊच द्यायचं नाही यासाठी सरकारनं सोडली, देवाभाऊनी खास करून. ही सगळी अनाजी पंतांची एक हुकमी चाल आहे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी ते नितेश राणे असतील किंवा तो प्रसाद लाड असेल, तो फुके नावाचा आमदार असेल, यांनी जरांगे पाटलांवर अत्यंत वाईट पद्धतीचे शब्द वापरले. कारण मी आतापर्यंत बोलायचो पण मला सुद्धा ते शब्द जीभ जड चालली. ह्या लोकांनी त्यांना टार्गेट करणारी भाषा वापरली. त्याच्यामुळं लोकांमध्ये जागृती करायला किंवा लोकांमध्ये अजून चांगल्या पद्धतीनं प्रचार करायला गरज पडली नाही. जरांगे ताकदीनं निघाली. आज मुंबईची काय परिस्थिती? मी आताच आझाद मैदानावरचे आमचे सहकारी आहेत तिथं त्यांच्याशी आम्ही आपल्या संतोष शिंदे ऑफिशियलवर यूट्यूबवर आम्ही लाईव्ह चर्चा केली होती, त्यावेळेस त्यांच्याशी मी बोललो तर ते म्हणले आता पाटील झोपलेत, पाटील आराम करतायत, भेटायला आमदार येत आहेत, खासदार येत आहेत, वेगळ्या वेगळ्या पक्षाचे ज्यांची भूमिका स्पष्ट आहे ती लोक सुद्धा येत आहेत. संभाजी ब्रिगेडचे सुद्धा नेते सुधीर देशमुख साहेब तिथं पोहोचले, पाठिंबा सगळ्यांनी दिला. परंतु हे सगळं होत असताना जो माणूस आमरण उपोषण करतोय त्यांची 8 वेळा झाली, आता 9वी वेळ आहे. करोडो लोक जरांगे पाटलांच्या वर प्रेम करतात, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवतात. सामान्य माणूस आहे, निष्पाप माणूस आहे, पण शरीराचं काय, त्यांना किती त्रास होतोय, ते ज्या पद्धतीनं आता झोपून होते, एवढं सोपं नाही हो. अर्धा दिवस माणूस उपाशी राहिला तर तो असा चिडचिड करतो. इतके आंदोलनं करून, उपोषणं करून, अर्थात महाराष्ट्र फिरून त्या आतल्या शरीराचं, मी एक योगा शिक्षक आहे, मला माहिती आहे की शरीर आतून जर स्ट्रॉंग नसेल तर शरीराची परिस्थिती काय होते. आज त्या माणसाची शारीरिक परिस्थिती इतकी वीक झालेली आहे, तरी सुद्धा माणूस हटत नाही, तरी सुद्धा माणूस ताकदीनं आंदोलन करतोय. खरंच त्या जरांगे पाटलांना सॅल्यूट केला पाहिजे. आणि मराठ्यांचं आंदोलन आता हे राहिलंच नाही. मराठ्यांना आरक्षण मिळेल, सरकारला द्यावं लागेल, पण इतर जातीचे लोक सुद्धा आंदोलनात सहभागी आहेत, त्यांची पण इच्छा आहे, नका गरिबांची त्या ठिकाणी हाल करू, चेष्टा करू, त्यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे. याला म्हणतात महाराष्ट्र, याला म्हणतात विचार आणि याला म्हणतात मराठेतर लोकांची नियत. आता जे काही सुपारीवर काम करतात त्यांचा नाविलाज आहे, त्यांना त्यांच्या धन्यांनी जो आदेश देईल तसं वागावं लागतं. परंतु त्या माणसाचा संघर्ष महत्वाचा आहे जो आझाद मैदानाच्या एकमेव वरिष्ठ तिथल्या त्या स्टेजवर, त्या विचारपीठावर जो माणूस झोपलाय त्याचे हाल त्या ठिकाणी पावत नाहीत. आणि माझं याच्या अगोदर सुद्धा म्हणणं होतं, लाईव्हला हजारो लोक आहेत, माझं अजूनही प्रामाणिक मत आहे. आता इथून पुढची आंदोलनं तरी दुसऱ्या फळीतल्या लोकांनी ही केली पाहिजेत. आमरण उपोषण फक्त जरांगे पाटलांनी आदेश द्यायचा, बाकीच्यांनी करायचे. कारण एकाच माणसाला किती तुम्ही छळणार, म्हणजे किंवा तो माणूस तरी स्वतःच्या शरीराला किती छळणार. म्हणून जे मी या चर्चेची सुरुवात केली, ती चर्चेची सुरुवात अशी होती की त्यांनी सांगितलं, माझा तुम्ही जीव घेतला, गोळ्या घातल्या, माझं काहीही झालं तरी बेहत्तर मागं हटणार नाही. मला ठाम विश्वास आहे त्यावेळेस जरांगे पाटलांच्या पाठीशी किंवा त्यांच्या त्या शब्दामुळे बऱ्याच लोकांच्या चेहऱ्यावर तर म्हणजे गंभीर चेहरा झाला होता, पण डोळ्यात सुद्धा पाणी आलं की हा माणूस एवढं प्रामाणिकपणे सगळ्यांसाठी भांडतोय, मराठ्यांसाठी भांडतोय, धनगरांसाठी भांडतोय, इतर समाजासाठी भांडतोय. या माणसाची भूमिका इतकी प्रामाणिक आहे. भले हा माणूस कुणाला मॅनेज होत नाही, फडणवीसांनी हात टेकले, हा माणूस मॅनेज झाला पाहिजे म्हणून. शिंदे साहेबांनी सुद्धा हात टेकले, जरांगे पाटील मॅनेज झाले पाहिजे म्हणून. चर्चा करतात ते, परंतु मॅनेज होत नाही. आणि अजित पवारांचं तर बोलायचंच नाही. आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं की ते कुठं गायब असतात, कुठल्या बिळात जातात का, त्यांना या विषयावर बोलायचं नसतं. खरं तर त्यांना पत्रकारांनी कुठंतरी अडवून एकदा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही आरक्षणाचे आंदोलन ज्या ज्या वेळेस सुरू असतात तुम्ही कुठं जाऊन बसता, मतं त्यांची पाहिजेत, सगळी तो समाज त्यांच्या पाठीशी आहे, प्रतिनिधित्व अपेक्षित आहे, पण ते आरक्षणाच्या विषयी अजित पवार काही बोलत नाही. म्हणजे सरकारमध्ये 3 पक्ष आहेत आणि दुटप्पी भूमिका असेल तर मग या सरकारची या आरक्षणाच्या बाबतीत एक वाक्यता सुद्धा नाही असं सुद्धा ठाम सांगावं लागेल, म्हणावं लागेल, हे सुद्धा नाकारता येत नाही. म्हणून मी या सगळ्या गोष्टी किंवा या सगळ्या मुद्द्यावर यासाठी चर्चा करतोय की आता जे बसलेत मुंबईमध्ये ठाण मांडून 8 तास अजून 1 तासाने पूर्ण होतील, म्हणजे 5-5.5 तास वाजता शासकीय जो टायमिंग असतो 10 ते 5 एक स्टँडर्ड टायमिंग ठरलेला असतो, 5 तास ते, आणि समजा हे 9 वाजल्यापासून बसले, 5, 5:30, 6 जे काय असतील, त्या 8 तास पूर्ण झाल्यानंतर सरकारची भूमिका काय असेल? फडणवीस अस्वस्थ आहेत, सरकार अस्वस्थ आहे. महाराष्ट्रात टाचणी जरी पडली, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, फार गंभीर विषयाला मी हात घालतोय. महाराष्ट्रामध्ये टाचणी पडली तरी मोदी साहेब, देशाचे प्रधानमंत्री अमित शाह साहेब लगेच ट्विट करून लगेच भूमिका मांडत असतात. लक्षात घ्या, मोदी भक्त अंधभक्त कोण असतील तर त्यांनी बारकाईनं लक्ष द्या. महाराष्ट्रात काही समजा चुकीची घटना घडली किंवा सरकारचं काही चांगलं घडलं किंवा महाराष्ट्रातल्या एखाद्या नेत्याचा वाढदिवस जरी असला तरी प्रधानमंत्री, गृहमंत्री देशाचे लगेच ट्विट करून भूमिका मांडत असतात, शुभेच्छा देत असतात. काल परवापासून महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी मुंबईमध्ये महामोर्चा त्या ठिकाणी येणार आहे. अख्खा मराठा समाज, हजारो करोडो लोक रस्त्यावर उतरले, त्यांनी चकार शब्द काढलेला नाही. ज्या दिवशी मोदींना कळेल मराठ्यांचा मोर्चा मुंबईत आलाय, त्याच दिवशी मोदी भूमिका घेतील असं माझं ठाम मत आहे. त्याच वेळेस मोदी जागे होतील असं माझं ठाम मत आहे. तोपर्यंत मोदी जागे होणार नाही. आणि मोदी ज्या दिवशी जागे होतील त्याच दिवशी मराठ्यांना आरक्षणाबाबत देवेंद्र फडणवीस निर्णय घेतील. कारण ऐकतो, आरक्षण देणं हे एकट्या फडणवीस साहेबांचं काम नाही, त्यांना केंद्राला RSSला विचारूनच हा निर्णय घ्यावा लागेल. कारण ही सगळी मंडळी आरक्षणाबाबत सकारात्मक आहेत असं समजून घ्यायची काही गरज नाही, तसं अजिबात नाही. हा संतोष शिंदेचा शब्द आहे, मी तुम्हाला सांगतो. मी जे बोलतोय 100% खरं बोलतोय. मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून तर बोलतोच आहे, पण मी एक आरक्षण समर्थक म्हणून सुद्धा सांगतो, या देशाची भारतीय राज्यघटनाच ह्या लोकांना मान्य नाही, तिथे यांना आरक्षण कसं काय मान्य असणार? आणि ज्या लोकांना आरक्षणच मान्य नाही ती लोक ठामपणे आरक्षण देतो असं कशी म्हणतील? आरक्षण हे असं देतात जनतेच्या रेट्यामुळं. मागच्या वेळी जे दिलं किंवा शिंदे साहेबांनी जी हालचाल केली, तो जो मराठ्यांचा रेटा जोरात सुरू आहे त्याच्यामुळं, नाहीतर ह्यांच्या नियतबद्दल तुम्ही चर्चाच नाही करायची. हे फार डेंजर लोक आहेत, स्वार्थी भयानक आहेत. आज जेवढे समाजाचे लोक आहेत बघा, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील, ही सगळे लगेच पक्षामध्ये प्रवेश करतील. आणि जो आंदोलनाचा फ्लो आहे, जे टार्गेट आंदोलन आहे, जे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली माणसं उसळून बाहेर आलेली आहेत, ती सगळी माणसं ही मॅनेज केले जातील, हेही विसरू नका. किंवा मॅनेज होतील, मॅनेज नाही झाली तर आंदोलनाकडे दुर्लक्ष होईल, मला हे म्हणायचंय. आणि ही गोष्ट फार गंभीर आहे. म्हणून जोपर्यंत दिल्लीपर्यंत या आंदोलनाचा आवाज जाणार नाही, मग तो मीडियाच्या माध्यमातून असेल, इथल्या खासदारांना बोलल्यानंतर त्यांच्या माध्यमातून असेल, किंवा राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे असेल, किंवा काहीच नाही झालं तर मुंबईमध्ये सगळ्या चौकांमध्ये लोक झोपली तर मग त्यांना कळेल की मुंबई में कुछ तो हुआ है, मग ह्यांची हालचाल होईल असं वाटायला म्हणजे किंवा असं गृहीत धरायला अजिबात हरकत नाही. त्याचं कारण असं आहे, अत्यंत निगरगट्ट लोक आहेत. राजकारणी म्हणजे सत्ताधारी म्हणजे किंवा हे सध्याचे सत्ताधारी गेंड्याची कातडी सुद्धा ह्यांना लाजवेल एवढी डेंजर ही माणसं आहेत. यांना सहज काहीच द्यायचं नाही. कित्येक लोकांचे प्राण गेले किंवा कित्येक लोकांचे काय झालं हे वाईट गोष्ट आहे. मला अजून या माध्यमातून सांगायचं, मी तर सांगेलच माझ्या जवळच्या लोकांच्या माध्यमातून, पण आझाद मैदानावर जर कुणी असेल, आझाद मैदानापर्यंत माझा हा साधा शब्द मुद्दा जरी पोचला तरी माझी एवढीच विनंती आहे, काल जो एक तरुण हृदयविकाराच्या झटक्याने अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला. त्याची श्रद्धांजली खरं तर सुरुवातीला व्हायला पाहिजे होती किंवा अगोदर वाहिली असेल तर मला माहीत नाही, परंतु तसं हे झालं नाही. आता तरी एखादा कोण नेता आला त्याच्या अगोदर श्रद्धांजली वाहिली गेली पाहिजे, कारण लोकांचे जीव असे सहज गेले नाही पाहिजे. मला सांगा, ज्यांच्यासाठी आरक्षण अपेक्षित आहे ते लढणारीच लोक जर या स्पर्धेतून बाजूला गेले किंवा धारातीर्थी पडले, आंदोलन चालवायचं कोणाच्या जीवावर, लढायचं कोणाच्या जीवावर आणि हा लढा जिंकायचा कोणाच्या जीवावर, हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न या महाराष्ट्रासाठी फार महत्वाचा आहे, म्हणून Santosh Shinde बोलतोय, एवढीच माझी अपेक्षा आहे. माझी एक ठाम भूमिका सुद्धा आहे आणि माझा विश्वास सुद्धा आहे की जी लोक प्रामाणिक आहेत ना, ती गावखेड्यामध्ये किंवा सर्वसामान्य कुटुंबात राहतात आणि जी सर्वसामान्य कुटुंबातली असतात ना, ती कधीच दगाफटका करत नाही, ती प्रामाणिक आपल्या विचाराशी निगडीत असतात. आता या आंदोलनामध्ये तीच लोक हजारो लाखोंच्या संख्येनं असल्यामुळं या आंदोलनाकडे वाईट नजरेने तर कुणाची बघायची टाप नाहीच आहे. पण सगळ्यात महत्वाची एक चांगली गोष्ट आहे, ही लोक एका माणसाच्या शब्दावर शांत होतात. ही जी आंदोलनाची ताकद आहे ती फार मोठी आहे. आणि एक दुर्दैवाची गोष्ट सांगतो, जी बऱ्याच लोकांना, आता हजारो लोक पाहतायत म्हणून सांगतो, तुम्हाला कदाचित खटकेल सुद्धा, ज्यांची पोटं भरलीत, ज्यांना आरक्षणाच्या आंदोलनाचं देणं घेणं नाही, पण आरक्षण मिळाल्यानंतर तुम्हालाच फोन करतील, ती माणसं अजूनही गावखेड्यामध्ये, शहरांमध्ये घरी तशीच बसलेली आहे. ती तिकडून फक्त तुमचा संघर्ष, तमाशा किंवा तुम्हाला होत असलेला त्रास हे फक्त पाहतात, ऐकतात, बघतात, हे लक्षात ठेवा. हे कालही फक्त पाहण्याचीच भूमिका घेत होते, परवा सुद्धा तसंच वागत होते, आज सुद्धा तसंच वागतायत, उद्या सुद्धा तसंच वागतील. हे कधी जातीचे म्हणून रस्त्याच्या म्हणजे रस्त्यावर येतात किंवा घराच्या बाहेर पडतात माहितीये का? फायदा घ्यायला, दाखले काढायला. त्यांना माझी एक हात जोडून विनंती आहे, बाबा हो, घरात बसून तमाशा पाहू नका. अजून तुम्ही घराच्या बाहेर पडल्यानंतर जर तिथं संख्या वाढली तर बळ पण वाढेल आणि यश पण मिळेल आणि त्याचा आनंद तुम्हाला सुद्धा होईल. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. कारण आनंद, यश ही काही साधी गोष्ट नाही, बळ मिळणं ही काही साधी गोष्ट नाही, यश मिळणं ही काय साधी गोष्ट नाही. ते मिळावं आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं एवढीच अपेक्षा आहे. 5 वाजता आपण लाईव्हच्या माध्यमातून मी काही महत्वाच्या विषयावर सुद्धा चर्चा करणार आहे, आपण त्यावेळेस भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde, धन्यवाद. नवीन असाल या चॅनलवर तर विनंती एवढीच आहे की सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बाकीचे माझे जे नवीन नवीन व्हिडिओ असतात ते सुद्धा पाहत चला, सबस्क्राईब करा. मी तुमच्या सोबत आहे एक आरक्षण समर्थक म्हणून. आपण एकत्र आलो पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.